नमस्कार. विचार करा, मुंबईच्या शाळांचं भवितव्य ठरतंय आणि ते सुद्धा विधानसभेच्या गदारोळात. आज आपण बघणार आहोत शाळा दत्तक योजनेवरून पेटलेल्या एका वादळी चर्चेबद्दल. ही चर्चा फक्त एका योजनेपुरती नव्हती, तर ती होती सत्ता, तत्व आणि मुलांच्या शिक्षणाच्या भविष्याबद्दलची एक मोठी लढाई. आणि या सगळ्या वादाची ठिणगी पडली ती या एका प्रश्नामुळे: फजलानी चालतो पण प्रयास चालत नाही. आता दोन खाजगी संस्थांच्या निवडीवरून एवढा मोठा वाद का व्हावा, बरोबर? आपण हेच पाहणार आहोत की या एका प्रश्नाने कसे खोलवरचे राजकीय तणाव आणि पक्षपाताचे आरोप चव्हाट्यावर आणले, ज्यामुळे संपूर्ण योजनेच्या मूळ हेतूवरच मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं. बरं, या वादामध्ये नेमकं काय पणाला लागलंय हे समजून घेण्यासाठी आपल्याला अगदी मुळाशी जावं लागेल. चला तर मग या संपूर्ण वादाच्या केंद्रस्थानी असलेल्या धोरणाबद्दल आधी जाणून घेऊया. तर ही शाळा दत्तक योजना आहे तरी काय? बघा, ही योजना सुरू झाली दोन हजार सातमध्ये. कल्पना तशी खूप चांगली आणि सरळ होती. आपल्या महानगरपालिकेच्या शाळांना, आपल्याला माहितीच आहे, अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. मग विचार असा आला की ज्या खाजगी संस्थांकडे पैसा आहे, कौशल्य आहे, त्यांनाच का नाही यात सामील करून घ्यायचं? म्हणजे या संस्था शाळा दत्तक घेतील, त्यांच्या व्यवस्थापनाचा खर्च उचलतील आणि त्या बदल्यात शाळेचा चेहरामोहराच बदलून टाकतील. एक प्रकारे ही एक भागीदारी होती चांगल्या बदलासाठी. मग प्रश्न पडतो की इतक्या चांगल्या हेतूने सुरू झालेल्या या योजनेचं रूपांतर एका राजकीय लढाईत झालं तरी कसं? तर याची सुरुवात झाली ती अगदी मूलभूत प्रश्नावरून, शिक्षकांच्या पात्रतेबद्दलच्या प्रश्नावरून. या वादाच्या केंद्रस्थानी होती टेट, म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा. शिक्षण हक्क कायद्यानुसार ही काही ऑप्शनल परीक्षा नाहीये. वर्गात शिकवणाऱ्या प्रत्येक शिक्षकाकडे किमान गुणवत्ता आणि क्षमता असावी, यासाठी ही एक बंधनकारक अट आहे. म्हणजे मुलांच्या शिक्षणासाठी हे एक प्रकारचं सुरक्षा कवचच आहे. आणि हा नियम किती गंभीर आहे हे सर्वोच्च न्यायालयानेही स्पष्ट केलंय. कोर्टाने सांगितलंय की जे शिक्षक वेळेत टेट पास होणार नाहीत त्यांना नोकरीवरून काढून टाकलं जाऊ शकतं. यावरून या नियमाचं महत्त्व लक्षात येतं. इथे कोणतीही तडजोड चालणार नाही. आणि याच मुद्द्यावर आमदार असलम शेख यांनी बोट ठेवलं. त्यांचा प्रश्न एकदम थेट होता. प्रयास फाउंडेशनने दत्तक घेतलेल्या शाळेत जे नवीन शिक्षक नेमलेत ते खरंच टीटीईटी पात्र आहेत का, की कायद्याला बगल दिली जात आहे? आणि हीच ती ठिणगी होती जिने पुढे वादाचा वणवा पेटवला. आता पुढे काय झालं? एक साधा कायदेशीर वाटणारा प्रश्न तीव्र राजकीय आणि अगदी वैयक्तिक संघर्षात कसा बदलला ते आता आपण पाहूया. इथे दोन्ही बाजू समोरासमोर उभे ठाकल्या. विरोधकांचा आरोप होता की प्रयास फाउंडेशनने टेट पास नसलेले शिक्षक नेमून कायदा मोडलाय आणि पालिकेच्या जुन्या अनुभवी शिक्षकांची मुद्दाम बदली केली. यावर सरकारने बचाव करताना सांगितलं की सगळं नियमातच झालंय आणि एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की आधीचा Fazlani Trust शैक्षणिक वर्षाच्या मध्यातच सहा शाळा सोडून गेला होता, त्यामुळे प्रयास फाउंडेशनला पुढे यावं लागलं. आता सरकारनं आपला मुद्दा सिद्ध करण्यासाठी एक जबरदस्त आकडा समोर ठेवला. त्यांनी सांगितलं की बघा, प्रयास फाउंडेशनने शाळा हातात घेतल्यावर काय झालं. टाउनशिप शाळेचा दहावीचा निकाल जो आधी फक्त साठ टक्के होता तो थेट एक्क्याऐंशी पॉईंट पाच टक्क्यांवर गेला. म्हणजे ही किती मोठी उडी आहे. सरकारच्या मते हाच तर खरा पुरावा होता की नवीन व्यवस्थापनामुळे मुलांच्या निकालात कमालीची सुधारणा होत होती. पण मग ही चर्चा वैयक्तिक पातळीवर गेली. मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी थेट आरोप केला की विरोधकांची चिंता धोरणाबद्दल नाहीच आहे, तर त्यांचा विरोध हा राजकीय आहे. त्यांना फक्त प्रयास फाउंडेशनला विरोध करायचा आहे. त्यांनी असंही सुचवलं की विरोधक त्यांच्या काही कारणांमुळे फजलानी ट्रस्टला झुकतं माप देत होते. आणि या आरोपानंतर सभागृहात प्रचंड गोंधळ झाला. हे तर साहजिकच होतं. सभागृहात वातावरण इतकं तापलं होतं की सरकारला आता पुढाकार घेऊन काहीतरी तोडगा काढणं भाग होतं. अखेर मंत्री दादा भुसे यांनी एक महत्त्वाचं आश्वासन दिलं. त्यांनी विधानसभेला खात्री दिली की फक्त प्रयास फाउंडेशनच नाही, तर फजलानी ट्रस्टसह सगळ्याच दत्तक शाळांची अधिकृत चौकशी केली जाईल. टीईटी पात्रतेच्या नियमांचं पालन होते की नाही हे तपासणं हा या चौकशीचा मुख्य हेतू होता. पण खरं तर ही एक घटना एका मोठ्या आणि गंभीर समस्येचं फक्त एक लक्षण आहे. चला, आता एक पाऊल मागे घेऊन विचार करूया की या वादानंतर मुंबईतल्या सार्वजनिक शिक्षणाबद्दल कोणत्या मोठ्या समस्या समोर आल्या आहेत.
या वादामुळे अनेक अवघड प्रश्न निर्माण झाले आहेत, जसं की एखादी खाजगी संस्था मध्येच शाळा सोडून गेली तर त्या विद्यार्थ्यांचं काय? सगळ्या सदोतीस दत्तक शाळांमध्ये शिक्षणाचा दर्जा सारखाच आहे याची खात्री कशी करायची? आणि सगळ्यात महत्त्वाचं, शिक्षण हक्क कायद्यानुसार जे पंचवीस टक्के आरक्षण आहे त्याचं या खाजगी संस्था पालन करतायत का? हे प्रश्न खरंच खूप गंभीर आहेत आणि ते या योजनेतील त्रुटींकडे थेट बोट दाखवतायत. तर मग हा सगळा वाद आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नावर आणून सोडतो. जेव्हा धोरण आणि राजकारण एकमेकांमध्ये असं अडकतात, तेव्हा वर्गात बसलेल्या मुलांच्या शिक्षणाचं हित खरंच जपलं जातं का, की ते राजकारणाचं एक खेळणं बनून राहतं? यावर विचार करण्याची नक्कीच गरज आहे.